शहरामध्ये बटाणे शिवमंदिर, बटाणे गल्ली येथे ऐतिहासिक असा गणेशोत्सव दरवर्षी साजरा होत असतो. या मंदिरामध्ये जो गणेशोत्सव साजरा होतो त्याला फार मोठी ऐतिहासिक अशी परंपरा आहे. या गणपतीला 100 वर्षापूर्वीची फार मोठी परंपरा आहे आणि पूर्वी या गणेशोत्सवासाठी छत्रपती शिवाजी मेळा असा आपल्या या गल्लीमध्ये साजरा केला जायचा. त्यात देशभर गीतं, देश स्वातंत्र्य होण्यासाठी जे आंदोलन झाली ती त्या शिवाजी मेळ्यामध्ये व्हायची आणि त्या मेळ्यामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि असे मोठे मंडळी या मेळ्यात कार्यकर्ते म्हणून काम करत होते. आमच्या आजोबा धर्मवीर गणपतराव बटाणे यांनी जी परंपरा पूर्वीपासून चालत ठेवलेली आहे ती आज आम्ही या शिवमंदिराच्या गणेशोत्सवात आजही आम्ही ती परंपरा जपलेली आहे. या मंदिरामध्ये गणेशोत्सवाला भेट देण्यासाठी लोकमान्य टिळक या ठिकाणी स्वतः येऊन गणपती दर्शन घेऊन त्यावेळेस गेलेले आहे. असा मोठा फार या बटाणे मंदिरामध्ये, शिवमंदिरामध्ये जो गणपती बसतो याला फार मोठा ऐतिहासिक असा इतिहास आहे.